सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट काय होते माहिती आहे, फक्त मोबाईलचं कवर बसवायचं होतं, म्हणजे ते काय बोलतात स्क्रीन गार्ड, आणि म्हणजे 2-3 ज्या आवश्यक गोष्टी लागतात, बाकीच्या जितक्या सर्व्हिसिंग रिलेटेड होतं ना, म्हणजे तुम्हाला काहीतरी बनवून पाहिजे, धागा वगैरे तुम्ही घेताय आणि त्याच्यानंतर तो साप गळ्यात घालायचा पॅन्थर किंवा पॅन्थर का काय म्हणतात मला आठवत नाही, आणि त्याच्यानंतर त्या डान्स म्हणता किंवा काय, तिथे असं कुठे लिहिलं नव्हतं की बाबा तुम्ही साप गळ्यात घालायचं तर एवढे पैसे टाका, ते टाका, किंवा त्याला बघणार ते फोटो काढायचं तर तुम्हाला जसं वाटतंय तसं. पण हे जर तुम्ही युरोपचे व्हिडिओ काही बघितलेत ना तर भरपूर स्कॅम होतात, म्हणजे फोटो काढल्याच्यानंतर पैसे मागणं अशा प्रकारचं. इवन युरोप कशाला पाहिजे, आपल्या इंडियामध्ये सुद्धा अशा पद्धतीची गोष्ट होतात की फोटो कोणी काढायला घेतला तर बाबा पैसे दिले पाहिजे. इवन शॉपिंग करताना टी शर्टला हात लावला तर ते घेतलंच पाहिजे, मग पैसे नव्हते तर आलेत कशाला. तर ह्या गोष्टी आहे ना या एशियन कंट्रीकडून, म्हणजे इकडच्या थायलंड म्हणा मोस्टली, त्याच्यानंतर व्हिएतनाम शिकायला पाहिजे की ते लोक कशा पद्धतीने कस्टमरबरोबर एक रिलेशन मेंटेन करतात, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या. तर आता हे एक कोरियन रेस्टॉरंट आहे, इथे आलो, त्यांचं बर्गर आणि गार्लिक ब्रेड आणि एक पाण्याची बॉटल, ह्याचं सर्वाचं बिल आहे ऑलमोस्ट 300 रुपये पकडा या सगळ्या गोष्टी, कारण करन्सीचा रेट कमी आहे आणि भरपूर स्वस्त आहे. म्हणजे आता तुम्ही इथे त्यांची जी सोजू जी कोरियन ड्रिंक आहे ते बघा तिथे ठेवलं वरती, ती जर बॉटल घेतलात सुपर मार्केटला, इथे जे सेंट्रल चालतं, जसं आपल्याकडे डीमार्ट आहे म्हणा, नाही सॉरी 7-Eleven आता आलं इंडियात, त्याच्यानंतर थायलंडमध्ये सुद्धा आहे. तर इथे ह्या पद्धतीने सेंट्रल चालतं, तर सेंट्रलमध्ये त्याची किंमत thank you 65,000 आहे. ओके, आणि ती इथे तुम्हाला बसून व्यवस्थित 115ला मिळतं. म्हणजे तुम्ही किती टाईम घ्यायचा आहे मग डिफरन्स तुम्ही समजून घ्या. आणि 115 जरी पकडलात तरी ते 300 रुपये होतात, पण त्या 300 रुपयामध्ये आपल्याकडे टेबल खाली करण्याची घाई गडबड लागलेली असते, म्हणजे बारमध्ये गेलात वगैरे किंवा कुठे काय लवकर लवकर. पण इथे तसं काय नाही, इथे तुम्ही 300 रुपयात फुल 2-3 तास बसून राहा, कोण विचारायला येणार नाही, कारण हॉटेल भरपूर आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. कारण आणि त्यांनी मोस्टली जे बनवलेले आहेत हे सर्व कोरियन रेस्टॉरंट. हा एक गोष्ट इथे आहे, इथे तुम्हाला कुठेही पब्लिक टॉयलेट भेटणार नाही. जे तुम्हाला टॉयलेट यूज करायचे आहे ते तुम्ही रेस्टॉरंट, बार ह्याच्यामधले यूज करू शकता. आणि हे एशियन कंट्रीचं मेन कल्चर, पाण्याची बॉटल घ्या, काही घ्या, आईस भरभरून देतात. फक्त ह्या आईसने घसा बसत नाही, कारण त्याच्यासाठी जे पाणी वापरलं जातं म्हणजे चांगल्या प्रतीचे आईस आहेत, मी एवढं सांगेन. तर कॉफीने इंडिया सोडल्याच्या नंतर पहिल्यांदा बघतोय बॉटल, नाही तर त्यांचे लोकलचेच बॉटल असायचे.